नमस्कार, मी भूषण करंदीकर. या विशेष चर्चासत्रामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. महिला सुरक्षा आमचं प्राधान्य हे चर्चासत्र आपण पहिल्या भागात बघितलं. दुसऱ्या भागात आता आपण याविषयी चर्चा करूयात. आपल्यासोबत आहेत महिला आणि बालविकास मंत्री आदिती वरदा सुनील तटकरे, या दूरदृश्य प्रणालीद्वारे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर महिला व बालविकास आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे सर, आपलं स्वागत. त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत महिला आयोगाच्या सचिव माया पाटोळे मॅडम. मॅडम, आपलं स्वागत. त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट आरती गद्रे, सामाजिक कार्यकर्त्या आणि कायद्याच्या अभ्यासक. त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत मानसोपचार तज्ज्ञ आदिती आचार्य. आपल्या सर्वांचं या चर्चेत स्वागत करतो. आता मी पहिला प्रश्न आदिती तटकरेंना विचारणार आहे. आदितीजी, आपण बघतो की एकीकडे आपला विभाग महिलांना जास्तीत जास्त सुरक्षा कशी मिळेल, त्या सुरक्षित कशा राहतील यासाठी प्रयत्न करत असतो आणि एखादी अशी घटना घडते की त्या महिलेचा आत्मविश्वास पुन्हा एकदा पूर्णपणे संपतो. अशा वेळेला या महिलांना नवा आत्मविश्वास देण्यासाठी आपल्याकडनं काय नेमके प्रयत्न केले जातात?
खरं तर साधारणपणे जर बघायला गेलं तर दुर्दैवीरित्या आजही एखादी मुलगी किंवा महिला जर सोशल मीडियावर असेल तर तिला मिळणारा जो रिस्पॉन्स असेल, तिला येणारे जे कमेंट्स असतील, तिला येणारे मेसेजेस असतील, हे नक्कीच जर मी म्हणेन की जर ऐंशी नव्वद टक्के त्याच्यातले तिच्या ओळखीच्यातले असतील तर किमान पंधरा वीस टक्के अनोळखी लोकांकडून सुद्धा असतात. त्याच्यामुळे एक एक सॉफ्ट टार्गेट म्हणून ते नेहमीच बघितलं गेलेलं आहे. माझी खरं तर नेहमीच माता भगिनींना किंवा तरुणींना विनंती राहील की आपले सोशल अकाउंट्स याची प्रायव्हसी, याच्या सिक्युरिटीच्या बाबींवर आपण अधिकाधिक लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्याचे तुम्ही एखाद्या सोशल मीडियावर ज्या वेळेला ॲक्टिव्ह असता त्यावेळेला त्याच्यासाठी असणारे सिक्युरिटीचे माध्यमं याची तुम्हाला निश्चितपणाने माहिती असणं फार गरजेचं आहे. एखादा अकाउंट किंवा एखादा व्यक्ती जर सोशल मीडियावर तुम्हाला त्रास देत असेल तर त्याची रिपोर्टिंग तुम्ही करणं, त्याच्या सायबर क्राईम अंतर्गत त्याच्यावर तुम्ही तक्रार नोंदवणं हे फार गरजेचं आहे. ह्या गोष्टी जर आपण हलक्यात घेतल्यात तर असे प्रसंग वाढत जात असतात आणि त्यातून काही ना काही दुर्दैवी बाब बाब घडण्याची शक्यता असते. त्यामुळे अलर्टनेस हे त्याच्यामध्ये फार गरजेचं आहे. एखादी महिला ज्या वेळेला, एखादी मुलगी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असते त्यावेळेला अनोळखी मेसेजेसना रिप्लाय देणं हे ही एक चॉईस तिच्या पुढे असते. त्यामुळे तिने ते टाळणं किंवा अनोळखी लोकांपर्यंत संवाद साधत असताना दक्षता बाळगणं, एखादी जर ऑफेन्सिव्ह कमेंट आली तर त्या संदर्भात लगेचच रिपोर्टिंग करणं, या कमेंट्सना प्रोत्साहन न देणं, या सगळ्या गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून राहणं हे फार गरजेचं आहे. या संदर्भातले अधिकाधिक अवेअरनेस करण्याच्या दृष्टीने सुद्धा आम्ही निश्चितपणाने पुढच्या कालावधीमध्ये पावलं उचलूच, पण सेल्फ अवेअरनेस हे फार महत्त्वाचं आहे आणि त्या संदर्भामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी आणि खासकर सोशल मीडियावर असणाऱ्या महिलांनी, मुलींनी अलर्ट राहणं खूप गरजेचं आहे.
खरं आहे आदितीजी, आपण या संदर्भात स्वतः काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. मी या संदर्भात प्रशांतजींना विचारतो. प्रशांतजी, तुम्ही प्रशासनामध्ये विविध पातळ्यांवरती काम केलेलं आहे. महिलांना सुरक्षेची भावना मिळाल्यानंतर त्यांच्यात काय बदल होतात, तुम्ही काही अनुभव सांगू शकाल?
नक्कीच. आपल्याला कॉर्पोरेट सेक्टरमध्ये ग्लास सिलिंग हा कॉन्सेप्ट माहिती असेल की एक अदृश्य सिलिंग सगळ्या विभागात किंवा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये असते की महिला आहे म्हणून त्यांना वरच्या पदावर कुठेतरी प्रॉब्लेम होतो आणि अनेकदा महिलांना दुपटीनं काम करावं लागतं हे सिद्ध करण्यासाठी की त्या योग्य आहेत. त्यामुळं जर आपण योग्य पद्धतीनं महिलांना सपोर्ट केला, कोणत्याही प्रकारच्या ऑर्गनायझेशनमध्ये जेंडर बायस ठेवलं नाही आणि इवन लहान लहान गोष्टी आहे की इवन साध्या पोस्टिंग देताना किंवा क्लर्कला एखादी टेबल देताना एखादी महत्त्वपूर्ण टेबल आपण म्हणतो की नाही हे महिलांना द्यायला नको, असं न करता आपण जर त्यांच्यावर जबाबदारी टाकली तर माझा अनुभव आहे की नक्की त्या अनेकदा पुरुषांपेक्षा पण जास्ती चांगल्या पद्धतीनं त्या जबाबदारी पार पाडतात आणि त्याच्यामुळं त्यांना पहिल्यांदा तर प्रोत्साहन देणं हे महत्त्वाचं आहे. आणि विभागाचे प्रमुख म्हणून जे पण विभागाचे प्रमुख असतील त्यांना एक पालकत्वाच्या भूमिकेतून, म्हणजे जरी वय कमी असेल तरी एक पा- पालकत्वाच्या भूमिकेतून हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला जेंडर बायस हा काही ठेवता कामा नये. दुसरं, महिलांना सुरक्षित वातावरण देऊ शकलो पाहिजे. For example, sexual harassment at work place हा कायदा आहे, परंतु तो जरी कायदा असला तरी प्रिव्हेंटिव्ह मेजर हे केलं पाहिजे की हेड ऑफ डिपार्टमेंट आणखीन मॅनेजमेंट जे पण असतील किंवा सरकारमध्ये जे वरिष्ठ पदावर काम करणारे अधिकारी असतील त्यांनी आपल्या कंडक्टने हे दाखवलं गेलं पाहिजे की कोणत्याही प्रकारे कोणत्याही प्रकारचा इवन मायनर हरॅसमेंटचा एखादी कमेंटसुद्धा टॉलरेट केला जाणार नाही आणि मग तो कोणत्याही स्तरावरचा व्यक्ती असेल तर त्याचं पण ते सहन केलं जाणार नाही. जर हा मॅसेज राईट फ्रॉम टॉप दिला तर महिला इवन खालच्या स्तरावर सुद्धा, इवन क्लरिकल असेल त्याच्या खालच्या स्तरावर सुद्धा त्या सुरक्षित स्वतःला
समजू शकतात.
समजू शकतात. आणि तिसरं म्हणजे या संदर्भाचा समजा काही पण ग्रीव्हन्स असेल तर एक महिलांच्या अध्यक्षतेखाली जे इंटरनल कंप्लेंट्स कमिटी आहे ते जर आपण करून ठेवली आणि कोणताही ग्रीव्हन्स आपण तेवढाच सिरियसली घेतला तर मग महिला या स्वतःला सक्षम, सुरक्षित या पद्धतीने जर समजू शकतील ऑर्गनायझेशनमध्ये तर मला वाटतं कोणत्याही ऑर्गनायझेशन, मग ते गव्हर्नमेंट असो की प्रायव्हेट असो, त्यांना कुठेही वर जाण्याचा जो मार्ग आहे तो कोणीही थांबवून धरणार नाहीत.
बरोबर,
आणि म्हणून आम्ही मागच्या एक सहा महिन्यात एक मोठी कॅम्पेन घेतली आणि जवळपास एक लाख सदुसष्ट हजार एस्टॅब्लिशमेंट, गव्हर्नमेंट एस्टॅब्लिशमेंट आणि प्रायव्हेट एस्टॅब्लिशमेंट लोकेट केल्या आणि त्यांच्यामध्ये आपण I C C internal complaints committee स्थापन झाली की नाही हे विचारलं आणि जवळपास पासष्ट हजार एस्टॅब्लिशमेंटमध्ये आतापर्यंत आपण ते इंटरनल कंप्लेंट कमिटीज त्यांच्याकडून स्थापन करून घेतली. म्हणजे हा मोठं काम आपण या निमित्ताने करून घेतलं. तर मला वाटतं जर आमच्या विभागाने अजून पुढे जाऊन केवळ ज्या महिला ऑलरेडी ऑर्गनाईज सेक्टरमध्ये नाही आहेत त्यांना ऑर्गनाईज सेक्टरमध्ये आणणं आणि जे ऑर्गनाईज सेक्टरमध्ये आहेत त्यांना सुरक्षिततेची भावना देणं हे जर आम्ही दुहेरी काम करू शकलोत तर मला वाटतं की महाराष्ट्र राज्य हे जे सावित्रीबाईंचं आणि जिजाऊंचं राज्य म्हणून ओळखलं जातं ते नक्कीच या क्षेत्रात सुद्धा एक पुरोगामी राज्य म्हणून पुढे ओळखलं जातं.
अगदी खरं आहे. यानंतर मी मॅडम माया मॅडमना एक प्रश्न विचारणार आहे. माया मॅडम, आपण बघतोय की महिला आयोगाकडे अनेक तक्रारी येत असतात, मात्र अजूनही अनेक महिला अशा आहेत की ज्या आयोगाकडे याला घाबरतात, कचरतात, कुठेतरी बदनामी होईल म्हणून त्यांना भीती वाटत असते किंवा तसं दडपण त्यांच्यावरती असतं. पण असा एखादा अनुभव आहे का की अशी एखादी महिला तुमच्याकडे आली की जी सुरुवातीला खूपच दडपणाखाली होती, मात्र आयोगाने धीर दिल्यानंतर त्या महिलेला सुरक्षितही वाटलं आणि तिच्यावरचं दडपणही दूर झालं?
आपण म्हणालात तसं महिला आयोगाचं मुख्य कार्यालय हे मुंबईमध्ये आहे, पण आयोगाच्या अध्यक्षांच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जनसुनावणी घेण्याचा काम हे मागच्या तीन वर्षामध्ये झालेलं आहे. आणि जिल्ह्यामध्ये जाऊन आधी एक आठवडाभर तिथे जाणीव जागृती केली जाते की आयोग आपल्या दारी येणार आहे, आपले काही प्रश्न असतील तर ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन ते तिथे उपस्थित करू शकतात. आणि मागच्या तीन वर्षाचा अनुभव असा आहे की तक्रारीचं स्वरूप काहीही असो, कौटुंबिक असू दे किंवा कार्यालयामध्ये होणारा लैंगिक छळाचा प्रकार असेल किंवा काही ठिकाणी अगदी शेतीसाठी रस्ता मागितला किंवा घरकुल मागितलं आणि ते मिळालं नाही, अशा स्वरूपाची जरी तक्रार असेल तर त्याच ठिकाणी जाऊन तिथेच न्याय दिलेला असल्यामुळे एकच नाही अशी अनेक उदाहरणं आहेत की महिलांना आयोगाकडे तक्रार करणं हे सहज शक्य आहे आणि त्या करत आहेत. म्हणजे तक्रारींची संख्या आमच्या मुख्यालयातच बघितलं तर वर्षाकाठी दहा हजार महिलांची तक्रार येते. त्यासाठी आमची हेल्पलाईन आहे, ईमेलच्या माध्यमातून आम्ही तक्रारी घेतो, लोक पर्सनली येऊन करू शकतात आणि टपालाच्या माध्यमातून सुद्धा करतात. त्याहीपेक्षा पुढे जाऊन आपण पाहताय की जे प्रश्न बातम्यांच्या स्वरूपात सोशल माध्यमांवरून सुद्धा उपस्थित होतात महिलांवर झालेल्या अत्याचाराबद्दल, त्याचीसुद्धा आयोग तातडीने सुमोटो दखल घेतं आणि असे अनेक प्रकरणं आहेत की ज्यामध्ये ट्वेंटी फोर आवर्सच्या आतमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे एकच नाही, अशा अनेक केसेस आहेत की ज्या आयोगाच्या माध्यमातून सोडवल्या गेलेल्या आहेत. आणि फक्त महिलांच्याच असं नाही, काही वेळेला ज्या वेळेला कौटुंबिक वादाची प्रकरणं असतात, आमच्याकडे येणाऱ्या प्रकरणांमध्ये जवळपास सत्तर टक्के प्रकरणं ही कौटुंबिक वादाची असतात आणि त्या प्रकरणांमध्ये मला सांगायला आनंद वाटतो की आलेल्या केसेसपैकी सत्तर टक्के प्रकरणं ही आमचे जे समुपदेशक आहेत, काउन्सिलर्स आहेत, तर त्या काउन्सिलरनी त्यांचं समुपदेशन केल्यामुळे ती तिथेच सोडवली जातात आणि फक्त तीस टक्के केसेसच अशा उरतात की ज्या त्यांना न्यायालयीन मार्गाने वगैरे सोडवाव्या लागतात. त्यामुळे मला असं वाटतं की महिला आयोगाकडे यायला लोकांमध्ये काहीच असा दबाव किंवा अडचण किंवा अडथळा आहे असं नाही. तर असे अनेक प्रकरणांची आम्ही उजेड वाटा या नावाचं एक पुस्तकसुद्धा पब्लिश केलं की ज्यामध्ये कशा रीतीने अत्यंत अवघड वाटत असणारी प्रकरणं ही आमच्या काउन्सिलरनी की किंवा आयोगाने ही अत्यंत चांगल्या रीतीने सोडवलेली आहेत आणि त्या महिलांना न्याय दिलेला आहे.
आता असं माया मॅडम म्हणाल्या की महिला आयोगाकडे ज्या तक्रारी येतात किंवा ज्या प्रकारे आत्तापर्यंत प्रकरणं येतात त्या प्रकरणांवरती आपले समुपदेशक जे असतात तेच सर्वाधिक पद्धतीनं तोडगा काढतात किंवा यशस्वी तोडगा काढतात. मला विचारायचं आहे की या सगळ्या मानसोपचार तज्ज्ञ म्हणून आपल्याला विचारायचं आहे आदितीजी, की जेव्हा अशा काही घटना घडतात, म्हणजे एखाद्या महिलेवर अत्याचार होतो किंवा कौटुंबिक वाद होतात, त्यावेळेला नेमकं काय करावं हे त्या महिलेला कळत नसतं. सल्ला कोणाचा घ्यावा, कारण सल्ला देणारा फार महत्त्वाचा असतो. तर तो सल्ला देताना आता समाजामध्येच ही जागृती आणण्याची गरज आहे का, की कशा पद्धतीनं त्या महिलेला समजावायला पाहिजे सुरुवातीला?
बरोबर आहे. कसं आहे की कौ कौटुंबिक वादामुळे बऱ्याच महिलांना ज्या समस्या होतात, म्हणजे मानसिक समस्या होतात की कधी कधी डिप्रेस होत डिप्रेस होतात अशा महिला किंवा अँक्शियस असतात. आणि कसं असतं की ज्या वेळेला भावना खूप तीव्र असतात त्यावेळेला त्यांना नक्की मार्ग कळत नसतो की यातनं नेमका नेमकी वाट कुठे, वाट काय आहे. तर अशा वेळेला बऱ्याच महिला आमच्याकडे येतात की मला असं होतंय, तसं होतंय. बऱ्याचदा असं असतं की घरातून बाहेर पडण्याचा मार्ग त्यांच्यासाठी नसतो, म्हणजे तो बंदच असतो, कारण आर्थिकदृष्ट्या सक्षम असतीलच असं नाही किंवा मुलं बाळं असतात वगैरे, अशा अशा बऱ्याच समस्या असतात.
बरोबर
तर आमचा कल नेहमी सुरुवातीला जेव्हा एखादी स्त्री आमच्याकडे येते आणि अशा डोमेस्टिक व्हायलन्स किंवा अशा असे प्रॉब्लेम्स घेऊन येते, तेव्हा सर्वात पहिली गोष्ट ही प्राधान्याची असते, ती म्हणजे की जे ज्या भावना खूप जास्त इंटेन्स आहेत त्या स्लो डाऊन करणं. त्याच्यासाठी आम्ही कधी कधी औषधोपचार करायला लागतो, कारण कितीही समजावलं आपण, काउन्सिलिंग केलं तरी जेव्हा भावना खूप जास्त उत्कट असते किंवा खूपच म्हणजे त्या महिलेने सहन केलेलं असतं, त्यावेळेला नुसतं बोलून कधी कधी काहीच होत नसतं. थोडंसं औषधोपचार केला की त्या शांत होतात. त्याच्यानंतर त्यांच्या पुढे काय मार्ग आहे नेमका, म्हणजे जर तुम्हाला ह्याच घरात राहायचं आहे किंवा ह्याच माणसांबरोबर राहायचं आहे तर कशा प्रकारे तुम्ही हे हाताळू शकता, हे क आम्ही त्यांच्याशी सल्लामसलत करतो, त्यांना सांगतो की तुम्ही काय करू शकता, कशा प्रकारे कुठे अप्रोच करू शकता हे सांगतो. आणि मग अशा पद्धतीनं बऱ्याचदा असं होतं की एकदा ती महिला डिप्रेशन किंवा अँझायटी ह्या ह्या कचाट्यातनं बाहेर आली की तिचा तिला मार्ग सुचत असतो की नेमका आता ह्याच्यातनं काय करायला पाहिजे.
बरोबर. आरतीजी, मला तुम्हाला विचारायचं आहे की सायबर गुन्हेगारीमध्ये ज्याप्रमाणे आपण मगाशी चर्चा केली की महिला सर्वाधिक शिकार होतात या सगळ्या प्रकरणांमध्ये, सायबर छळ हा एक प्रकारे दिसत जरी नसला तरी तो खूप त्रास देणारा असतो. कशा प्रकारे यातनं महिलांनी स्वतःला सुरक्षित ठेवलं पाहिजे?
जसं आधी मॅडम म्हणाल्या की सायबर छळ आहे तो वाचवणं हे तुमच्या हातात आहे की तुम्ही किती गोष्टी सोशल मीडियावर अपलोड करताय, की तुम्ही तुमच्याबद्दल किती माहिती दिली पाहिजे, तुमचे पिक्चर्स आहेत ते किती को लोकांना दिसले पाहिजेत, हे सगळं तुमच्या हातात आहे. Prevention is better than the cure over there. तर तशाच ह्याने इथे आहे की ते छळ वाचवणं हे आपल्या हातात आहे. पण जर तुम्ही विक्टीम झालात तर आपल्याकडे खूप चांगले उपाय आहेत. एक म्हणजे सा सायबर गव्हर्मेंट डॉट इन आपली वेबसाईट आहे, तिकडे आपण कुठलाही गुन्हा, सायबर गुन्हा आहे तो तुम्ही ई फायलिंग करू शकता. त्यासाठी बऱ्याचदा महिला आहेत त्या घाबरतात की अरे माझ्याबरोबर असं झालं आहे, म्हणजे एक उदाहरण द्यायचं तर कोविडमध्ये खूप मुलं मुली यायच्या की व्हॉट्सअप ग्रुप झालेले असायचे की बाबा लेक्चर्स आहेत किंवा असं काही आहे, कुठलं वेबिनार आहे, चल चला ग्रुप झाले, मग तिकडे मुलांनी जॉईन केले आणि मग तिकडे त्यांना खूप अश्लील मेस मेसेज यायला लागले. तर अरे हे मला आलं तर ते डिलीट करणं हा पहिला त्यांना वाटतं की अरे मा ते मांजरासारखं होऊन जातं की मी डोळे मिटलेत ना तर बाबा सगळं व्यवस्थित आहे. तर ते डिलीट न करता तो स्क्रीनशॉट ठेवणं हे खूप गरजेचं आहे. तर पुढे इन्व्हेस्टिगेशनला ते मदत होणार आहे. तीच आपलं सायबर गव्हर्नमेंट डॉट इनवर पण आपल्याला तेच आहे की आपल्याला ते जो स्क्रीनशॉट आहे किंवा ईमेल आली आहे किंवा कुठलंही वेगळं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर असेल ते आपल्याला तिकडे अपलोड करणं हे गरजेचं आहे. त्याने तो गुन्हेगार आहे त्याला पकडणं हे सोयी म्हणजे त्याच्यासाठी मदत होऊ शकते. तर असे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जर तुम्ही विक्टीम झालात तर मग विक्टिमिझम करण्यापेक्षा आपण त्याच्या विरुद्ध कंप्लेंट करणं हे गरजेचं आहे.
खरंय. माया मॅडम, जसं आत्ता आपण चर्चा करतोय की महिलांना तक्रार करायची असते, पण अनेकदा तुमच्याकडे अशा काही केसेस येतात का की मला तक्रार करायची पण माझी ओळख नाही रिव्हील झाली पाहिजे, त्यांना तुम्ही काय सल्ला देता?
अशा येतात आणि आयोगसुद्धा ज्यावेळी आमच्याकडे तक्रार दाखल होते तर त्यावेळी आम्ही महिलेची आयडेंटिटी जी आहे ती आम्ही गुपित ठेवतो, गोपनीय ठेवतो, कारण तिची सुरक्षा आणि तिला ती तक्रार करण्यामध्ये सुद्धा ती पुढे आलेली असते, धाडस करून पुढे आलेली असते. त्यामुळे जिने व्यक्त केली तिची आयडेंटिटी सुरक्षित ठेवणं हे तर आयोगाकडून केलंच जातं. आणि कुणीही माहिती मागवली किंवा तिच्यावरती आम्हाला काही एखादा यशस्वी स्टोरी म्हणून जरी सांगायची असेल तर नाव बदलूनच ती गोष्ट ह्या रूपाने सुद्धा सांगितली जाते. ते डॉक्युमेंट कोणालाही सहज उपलब्ध होत नाहीत अनलेस तो समोरची पार्टी ही त्या केसमधली पार्टी आहे आणि ते कोर्टामध्ये दाखल करण्यासाठी लागणार असतील तरच दिले जातात. ते सहज उपलब्ध होत नाहीत आणि ही सुविधा आयोगाकडून पुरवण्यात येते.
येस, थोडक्यात जिनी तक्रार केली त्या तक्रारदार महिलेचा सन्मानही राखला जातो आणि त्यानंतर तिला जेव्हा केव्हा गरज लागेल तेव्हा तेव्हा आयोग मदतीसाठी नेहमीच सज्ज असतो. मला आदितीजींकडे जायचं आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये जेव्हा मानसिक उभारी देण्याची एखाद्या स्त्रीला गरज असते, कुटुंबामधून असेल, समाजामधून असेल, समाजाचं आता पीडिता कोण आहे हे कधी कधी कळतं, कधी कळत नाही, पण जेव्हा कळतं तेव्हा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. समाजाने याकडे कसं पाहिलं पाहिजे?
दुर्दैवाने कसं आहे की पीडिता जी आहे तीही बऱ्याचदा या गिल्टमधनं जाते की माझ्याबरोबर झालं हे असं, मग मी तेव्हा तिकडे कशाला गेले, मी असंच का केलं, तसंच का केलं. किंवा आपण सर्रास बघतो की ज्या काही घटना घडतात, आता लहान मुलींच्या रेप केसेस असतील किंवा काही असेल, किंवा मग ही स्त्री असंच असे अशा प्रकारचे कपडे घालत होती, किंवा म्हणजे हे गिल्ट इंड्यूस करायचं काम पीडितेच्या मनात आपण समाज म्हणून करत असतो. नाही नाही मग तुम्ही असं करू नका, असे कपडे घाला, तसे कपडे घाला. ह्या सगळ्या गोष्टी महिलांना अगदी म्हणजे लहानपणापासून त्यांच्या मनावर बिंबवलेल्या असतात की तुमची सुरक्षा तुमच्या हातात आहे. हे बरोबर आहे, काही अंशी हे बरोबर आहे. पण आता जेव्हा तीन आणि पाच वर्षांच्या मुलींवर आपण बघतो की अतिप्रसंग होतात तेव्हा काय म्हणजे काय भावना असते त्याच्या मागे, तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे समाज म्हणून आपण या गोष्टीकडे अजूनही आपला जो व्ह्यू पॉईंट आहे तो सुधारलेला नाही आहे. आपण म्हणजे महिलांचं जे ऑब्जेक्टिफिकेशन जे आधीपासून करत आलेत ते तसंच काय बऱ्याच प्रमाणात त्याच्यात बदल घडला आहे, पण अजूनही खूप अंशी ते तसंच होतं आहे. आणि अजून एक यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की समाजात आपण जेव्हा वावरतो तेव्हा पाच ते दहा टक्के लोकं अशी असतात की जे तुम्ही कितीही नियम लावा, काहीही करा, ते अशा गोष्टी करणार नाहीत. त्याला आपण अँटी सोशल पर्सनॅलिटीज म्हणतो. तर नव्वद टक्के लोकं सगळं पाळत असतात, म्हणजे महिलांना महिलांच्या दृष्टीने वगैरे काही असं काही करत नाहीत. पण त्या दहा टक्के आहेत त्यांची सुरुवात कशी होते, ते एकदम रेपपर्यंत डायरेक्ट नाही पोचत, छोट्या गुन्ह्यांपासून होते, काहीतरी कुठेतरी इनअप्रोप्रिएटली टच केलं वगैरे अशापासून सुरुवात होते. तर आपण सुरुवातीला किती कडक शासन करतो हेही महत्त्वाचं आहे, म्हणजे तो गुन्हेगार पुढे धजावत नाही मोठं हे करायला. तर ह्या दृष्टीने पण खूप बदल घडणं आवश्यक आहे. आणि समाज म्हणून आपण महिलेकडे बघायचा दृष्टिकोन जो आहे तो निश्चित जेंडर सेन्सिटायझेशन हे आपल्याला अजूनही खूप करणं आवश्यक आहे.
ठीक, मी शेवटचा प्रश्न प्रशांतजींना विचारणार आहे. प्रशांतजी, आपण बघितलं तर वेगवेगळ्या अनुषंगाने आपण हा विषय कसा चर्चेला जाईल किंवा लोकसहभाग यात कसा वाढेल या दृष्टीने आपण आज चर्चा केली. शेवटचा प्रश्न असाच आहे की आपल्या विभागाकडनं महिलांना काय आवाहन आपण कराल?
विभागाकडून महिलांना माझं हेच आवाहन राहील की कोणत्याही प्रकारचा अन्याय सहन करू नका. शासन आपल्यासोबत आहेत. आमच्याकडे हेल्पलाईन आहे, आमच्याकडे वन स्टॉप सेंटर आहे, आयोग आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्याकडे जिल्हा व महिला बालविकास अधिकाऱ्यांचं कार्यालय आहे. ते कधीही जाऊ शकतात ऑनलाईन किंवा एखाद्या, we are just a call away. त्याच्यामुळे अन्याय सहन करण्यात करण्यापेक्षा तुम्ही जर वुमन हेल्पलाईनला डायल केलं, आपली समस्या सांगितली तर आम्ही सगळे आपल्यासोबत आहोत. महाराष्ट्राची प्रत्येक भगिनी याची जबाबदारी ही महिला व बालविकास विभागाची आहे.
नक्कीच. खरं तर आज आपण बघितलं की महिलांची सुरक्षितता हेच आमचं प्राधान्य आहे, हे ब्रीद घेऊन महिला आणि बालविकास विभाग सध्या काम करतो आणि त्या दृष्टीनं या सगळ्या मान्यवरांना आपण या चर्चासत्रात बोलवलं, त्यांनी त्यांची मतं या विषयाची मांडली. तुम्ही आज हा वेळ दिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि यानंतर या विशेष चर्चासत्रामध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.